ते त्या दिवशी ताई जे काय बोलल्या, आता ते एक महिला आहे, ते बहिणीसारखी आपल्या, तिथे पहिल्यापासून आदर करीत आलो, यानंतर त्यांना आपण आदरणार बोलणार, आदरच करणार त्यांचा. पण त्या दिवशी जर ताई जे बोलल्या त्याचा विषय असा होता, एक गोष्ट मी मान्य करीन की मी त्यांना 2-3 दिवसापूर्वी बैल द्यायला हो म्हटलं होतं. बैल मीच त्यांना मागितलं होता, त्यांनी मला मागितलं नव्हता, पहिली गोष्ट. मग नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी मला बापू लाईनवर घेतलं.
हा मैदान होण्याचे किती दिवस अगोदर?
हे मैदान हे 13 ते 14 तारखे विषय पाहिजे करण्याचा. त्यांनी मला त्याच्यानंतर एक दिवसाना बापू लाईनवर घेऊन बोललं, मी म्हणलं हो, मी हो बोललेलो आहे, काही बात नाही म्हणलं. परंतु 17 तारखेचा विषय आहे, मैदान 24 तारखेला आहे. आता त्यात त्यांना मी <clears throat> पुढच्या मैदानात बैल पळेव असं म्हणलो. काय म्हणलो त्यांना, पहिला मोल्डाने किंवा त्यांना कुठं धोक्यात ठेवलं नाही बैल. आता आम्हाला एक नंतर कळलं की हा जो दादा सरकार यांचा सर्जा आहे, हा बैल 29 तारखेला जे 5 लाखाचं मैदान आहे तिथे पळत नाही, सोमवार असल्याच कारणानं तो बैल पळत नाही. मग आम्ही असं ठरवलं की ह्या मैदानामध्ये सर्जा पळू आणि 29 तारखेच्या मैदानामध्ये ताईचा राजा पळू. मग मी ते तेवढं फक्त ताईला फोन करून सांगायला गेलो. आधी मी बापूला फोन करून सांगितलं, बापा अंबिका बापूला किंवा असं असं आहे, ताईला तेवढं सांगा. त्यांनी फोनवर सांगितलं असेल, पण मी ज्यावेळेस ताईला फोन करून ताईनं मला फोन केला की मी चिठ्ठ्या टाकते, मग मी ताईला म्हणलं बा असं असं आहे, ताईनं मला खूप काही ऐकून म्हणजे माझं ऐकून घेण्याच्या आतमध्ये जे तिकून जसं ते युट्यूबवर आज सध्या बोलत राहते, 2 दिवस बोलताय, अशा भाषेत मला त्यांनी बोलणं चालू केलं. मग मी परत फोन आमचं झाल्याच्या नंतर मी परत पोराशी चर्चा करून आणि मग म्हणलो ना ताई जास्तच तापले आता, मग त्यांना वापस मी 5 मिनिटात फोन केला, अर्ध्या तासात नाही, 5 मिनिटात फोन केला की ताई जाऊ देत, बाकीचे विषय सोडा, आता आपण परत त्या मैदानातून बैल घेऊन आपण पळू. पण मग मला त्यांनी ते सगळ्या गोष्टी मी थुकले चाटणार नाही या सगळ्या गोष्टी बोलल्या. आणि त्यावेळेस कंदूरचे एकनाथ दादा लाईनवर होते त्या विषयामध्ये, असं काही.